मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली कल्पनाला विचारते, आई मला तुम्ही एका गोष्टीची परमिशन द्याल? मला यांच्याबरोबर ऑफिसमध्ये त्यांची मदतनीस म्हणून कामाला जायचं आहे. आता असं म्हटल्यावर कल्पना जरा आश्चर्याने तिला विचारते, असं का म्हणतेस सायली तू, आणि कारण काय आहे यामागचं? त्यावेळी आता सायली म्हणते, हे कारण मी आत्ता नाही सांगू शकत आई, कारण याने अजून विषय चिघळेल आणि मला तो विषय चिघळायला नको आहे. फक्त तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी जे हे काही करते आहे ना ते तुमच्या मुलाच्या भल्यासाठीच करते. त्यावेळी आता सायली काही सांगणार नाही हे कल्पनाला माहीत असतं. तर आता कल्पना मनातल्या मनात विचार करू लागते की मला सायलीवर विश्वास ठेवावा लागेल. त्यावेळी सायली देखील विचार करते की आईंना आत्ता सर्व काही सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसेल. मी कशी सांगू की अर्जुन सर आणि चैतन्य सरांमध्ये खूप मोठी भांडणं झाली आहेत. आता त्या दोघीही एका क्षणी गप्प बसतात. मग कल्पना म्हणते, काहीही झालं तरी पूर्णाईंच्या विरोधात जाऊन मला आता माझ्या सायलीवर विश्वास ठेवावा लागेल, माझ्या मुलासाठी तरी. पण सायलीचं पाऊल कधीही चुकीचं पडणार नाही मला माहीत आहे. आता कल्पना लगेच निर्णय घेत म्हणते की सायली, तू अजिबात काळजी करू नको, तू अर्जुनबरोबर ऑफिसला जाणार आहेस ही मदतनीस म्हणून तर जा, तू इथली अजिबात काळजी करू नको, मी आहे इथे सांभाळायला. त्यावेळी सायली आता कल्पनाचा हात हातात घेते आणि thank you आई, मी माझी इथली सर्व कामं करून जाईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सून म्हणून कर्तव्यात कुठेही कमी पडणार नाही मी. आता कल्पना हसतच विचारते की झालं का तुझं, मी कितीही नाही म्हटलं तरी तू हे कामं करायची थांबणार नाहीयेस. सायली म्हणते, हो नाही थांबणार, माझं ते कर्तव्य आहे. सायली, तू जे काही ठरवलं आहेस ना त्यात तुला भरपूर यश मिळू देत, हा आशीर्वाद आता कल्पना सायलीला देते. दोघीही एकमेकींना आता मिठी मारतात. दुसऱ्या दिवशी सायली आता तयार होते, देवी आई समोर जाते आणि प्रार्थना करते, देवी आई मी जे काही ठरवलं आहे त्यात मला यश दे आणि माझ्यामुळे कुणीही दुखावलं जाणार नाही याची काळजीसुद्धा मला घ्यायला हवी. त्याचबरोबर तुझा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असू दे. घर आणि ऑफिस ही जबाबदारी मला सांभाळता यावी यासाठी मोठं बळ दे. इकडे अण्णा आता फोनवर बोलत असतो आणि समोरचा जो माणूस असतो त्याच्यावर अरेरावी करत असतो. त्याचवेळी आता साक्षी आणि चैतन्य हे दोघेही तिथे येतात. साक्षीच्या बॅगा ह्या चैतन्याच्या हातात असतात. त्यावेळी अण्णा त्याकडे पाहतच राहतात. मग आता साक्षी म्हणते, मी आले अण्णा. त्यावेळी अण्णा म्हणतो, हो बॅगा पाहून मला दिसतंच आहे. त्यावेळी साक्षी म्हणते, अण्णा मी चैतन्याला सुद्धा काही दिवस इथेच राहायला बोलवलंय, चालेल ना तुम्हाला? त्यावेळी अण्णा म्हणतात, मी कसा नाही म्हणू, आता तू बोलवलंच आहे तर. असं म्हणून मनातल्या मनात ते विचार करू लागतात की हा चैतन्य इथे राहायला आला आहे, हिला काय माझा धंदा बंद पाडायचा आहे की काय, मी आता माझा धंदा करूच कसा, असा प्रश्न आता अण्णाच्या मनात येतो.
त्यावेळी चैतन्य विचारतो, मी इथे राहिलं तर तुम्हाला चालेल ना? त्यावेळी अण्णा हो असं म्हणतो. इकडे सायली ही किचनमध्ये येते आणि पटापट सर्वांसाठी नाश्ता बनवते. त्यानंतर ती भाजीची तयारी करते आणि भाजी फोडणीला टाकते. मग काही वेळानंतरच ती लगेच कणिक मळते आणि पोळ्या देखील बनवायला घेते. अर्जुनच्या मदतीसाठी ऑफिसला जायचं म्हणून सायली खूप पटापट काम करत असते. दुसरीकडे आता नागराज आणि सुमन हे दोघेही त्याच्या रूमजवळ जातात आणि खूप वेळ तिला आवाज देत असतात. प्रियाने मुद्दामच आतून दार बंद करून घेतलेलं असतं. नागराज म्हणतो, तन्वी तू एवढी चिडू नकोस, तू अगोदर दार उघड, इकडे आमच्या जीवाला घोर लागलाय. आता सुमन देखील जोरात आवाज देऊन तिला दार उघड असं म्हणते, पण आता प्रिया आतमध्ये मोबाईल हातात घेत गेम खेळत असते. ती म्हणत असते, ओरडा, जेवढं ओरडायचं आहे तेवढं ओरडा. तर इकडे नागराज म्हणतो की मी पटकन दादाला बोलवून घेऊन येतो असं म्हणून तो आता लगेच रविराजकडे जातो. आतमध्ये प्रिया मात्र मोबाईलच पाहत असते आणि हसत असते. म्हणते की आता रविराजला समजेल की मी काय आहे ते. इकडे रविराज येतो आणि म्हणतो, काय झालं नागराज? त्यावेळी आता नागराज सर्व काही सांगतो की तन्वीने आतून दार बंद करून घेतलंय, तू तिच्यावर चिडला आहेस ना म्हणून. तेव्हा सुमन म्हणते, ती बिचारी तन्वी आतमध्ये आहे, अहो भाऊजी प्लीज तुम्ही तिला दार उघडायला सांगा. तेव्हा रविराज देखील आता लगेच तन्वीला आवाज देऊ लागतो, तन्वी बाळा मी आलोय, तू दार उघड, मी नाही चिडलो तुझ्यावर. त्यावेळी इकडे प्रिया म्हणते की आता तुझा हात तुटेपर्यंत तू दाराला धक्के मार तरच मी दार उघडेन, तसं उघडणारच नाही. खूप वेळ रविराज तिला दार उघडायला सांगतो तरी ती उघडत नाही. तर नागराज आता तिला मेसेज करून सांगतो, जास्त ताणू नकोस, पटकन दार उघड. इकडे तो मेसेज प्रिया वाचते आणि म्हणते, या नागोबाला ना जरासुद्धा धीर धरवत नाही, ती आपली घाई करत असतो. आत्ता कुठे तो किल्लेदार माझ्या पायाशी लोळण घालणार होता तर याचं लगेच दार उघड म्हणून. प्रिया लगेच आता दार उघडायला जाते. इकडे सायलीने आता सर्व काही आवरून ठेवलेलं असतं, सर्वांसाठी नाश्ता त्याचबरोबर स्वयंपाकसुद्धा बनवून ठेवलेला असतो. कल्पना तितक्यात तेथे येते आणि विचारते, काय गं सायली तू लवकर उठली होतीस का? ती म्हणते की हो आई, जरा लवकरच उठले होते, मी ठरवलं आहे म्हटल्यावर त्याप्रमाणे करायलाच हवं. तिने काय काय केलं हे सर्व काही ती कल्पनाला सांगत असते. त्यावेळी कल्पना म्हणते, तू काळजी करू नको, पूर्ण आई आज जेवायला नाही आहेत, त्या सकाळीच काकड आरतीला गेल्या आहेत आणि मैत्रिणीकडूनच जेवण करून येणार आहे. तेव्हा सायली आता ठीक आहे असं म्हणते. मग आता कल्पना तिला पुन्हा विचारते, काही सिरियस नाही ना गं अर्जुनच्या ऑफिसमध्ये? सायली म्हणते, नाही, येत्या काही दिवसातच सर्व काही ठीक होईल असं म्हणून ती आता तेथून जाते. काही वेळानंतर अर्जुन आता आपली बॅग घेऊन खाली येतो आणि इकडे तिकडे सायलीला शोधत असतो. त्यावेळी कल्पना म्हणते, हे बघ तू पटकन नाश्ता करून घे. त्यावेळी आता तो म्हणतो, मम्मा मला नाश्ता नको आहे, पण सायली कुठे आहे? तेव्हा सायली तुझ्या अगोदर ऑफिसमध्ये गेली, तिला काय ती तयारी करायची होती ना म्हणून. तर ती आता त्याला म्हणते, तुमच्या दोघांचे हे डबे आहेत आणि यामध्ये सुरळीच्या वड्यासुद्धा करून दिल्या आहेत, चैतन्याला आवडतात ना म्हणून खास त्याच्यासाठी.
तेव्हा अर्जुन आता काहीच बोलत नाही. त्यानंतर अर्जुन म्हणतो मला नाश्ता नको असं म्हणून तो फक्त स्वतःचा आणि सायलीचा डबा घेऊन तेथून जातो आणि चैतन्याचा डबा तेथेच ठेवतो. तेव्हा कल्पना म्हणते काय असा हा चैतन्याचा डबाच घेऊन गेला नाही. दुसरीकडे साक्षी एक खेळण्यातलं माकड घेते आणि आपल्या तालावर त्याला नाचवत असते. स्वतःही त्याला नाचवत ती मजा घेत असते. वेळी महिपत तेथे येतो आणि तिला विचारतो हे काय चालले, ते बंद कर अगोदर, काय खेळण्यातल्या माकड्याला नाचवतीये काय माहीत. ती विचारते काय झालं अण्णा? तेव्हा अण्णा म्हणतो की तुझं हे काय चाललंय? तेव्हा ती म्हणते हे पाहिलं का तुम्ही, हे खेळण्यातलं माकड आहे आणि हे माकड म्हणजे कोण? त्यावेळी अण्णा म्हणतो चैतन्य गडकरी. तेव्हा या गडकरीलाच मी आता माझ्या तालावर नाचवत आहे, अगदी या माकडासारखी त्याची अवस्था झाली आहे. अण्णा म्हणतो हे काम तर तू चांगलं केलं आहे, परंतु हे माकड आहे ते त्या अर्जुन सुभेदारला नाचवेल ना सर्कशीतल्या माकडासारखं? त्यावेळी ती म्हणते हो नक्कीच नाचवणार, आता मी चैतन्याची वाट लावणार आणि तुम्ही अर्जुन सुभेदाराची वाट लावायची. खरं तर त्या दोघांचा प्लॅन असतो. मग नंतर दोघेही आता अर्जुनबद्दल बोलत असतात. तेव्हा साक्षी म्हणते मोठ्याने बोललं ना तरीही चालेल, कारण आता ते माकड गाढ झोपलेलं आहे. त्यावेळी अण्णा म्हणतो मग तू जेव्हा म्हणेल तेव्हाच तो उठणार, पाणी पिणार, खाणार, झोपणार असंच ना? वेळी साक्षी म्हणते हो, आता मी तुम्हाला मोबाईलवर एक मेसेज पाठवलाय, तुम्ही आता जायचं आणि चैतन्याला उठवायचं. तेव्हा ठीक आहे असं आता अण्णा म्हणतो. इकडे सायली ऑफिसमध्ये आता काम करत असते. तर तेथे आता सुरेश येतो आणि सायलीकडे काही फाईल्स देतो. आता सायलीच्या मोबाईलवर कल्पनाचा देखील फोन येतो. तेव्हा ती आता अर्जुनबद्दल सांगते, तो नाश्ता न करताच ऑफिसमध्ये आला आहे. सायली म्हणते मी पाहते काहीतरी इथे, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा चैतन्यासाठी मी सुरळीच्या वड्या केल्या होत्या, वड्याही तो घेऊन गेला नसल्याचं आता कल्पना म्हणते. तेव्हा सायली जरा शांत होते. ती म्हणते की चैतन्य भाऊजी आज बाहेर मीटिंगला आहेत ना, त्यामुळे यांनी आणला नसेल तो डबा. तर पुन्हा कल्पना विचारू लागते, सायली सांग ना गं नक्की, ऑफिसमध्ये काही टेन्शन नाही ना? सायली म्हणते नाही आई, मी नंतर सांगेन तुम्हाला काय झालंय ते, आणि टेन्शन घेण्याची गरज नाही असं म्हणून ती आता फोन ठेवते. तिकडे रविराज आता सारखा प्रियाला दार उघडायला सांगतो. प्रिया आता दार उघडते, तिची पर्स आणि बॅग घेऊन ती बाहेर निघालेली असते. आता ते पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. नागराजला माहीत असतं की ही नाटक करते. रविराज विचारतो आता हे काय? त्यावेळी ती म्हणते बाबा माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला, माझ्यामुळे तुम्ही चिडले, तुमच्या रागाचं कारण मला व्हायचं नाही आहे बाबा, जेव्हा मी इथे नसेल तेव्हा तुम्ही खूप सुखात असाल, आता प्लीज मला जाऊ द्या तिथून, इथे राहण्याचा हक्क नाही आहे मला. त्यावेळी रविराज म्हणतो तू काल ज्या पद्धतीने साखरपुडा मोडलास ना बाळा, त्यावर मी चिडावं पण नाही असं तुला वाटतं का? चुकीचंच होतं ना ते.
तेव्हा आता प्रिया म्हणते, हो बाबा, पण मी तुम्हाला सांगितलं नाही कारण तुम्हाला अजून त्रास होईल म्हणून. त्यावेळी आताही त्रासच होतोय ना, रविराज म्हणतो, आणि माझंच चुकलं बाळा, अगोदर बॅग आतमध्ये नेऊन ठेव, कारण अगं मीच तुला समजून घेऊ शकलो नाही की तुझ्या मनात नक्की काय चाललंय, तुझ्या मनात नक्की कोण आहे ते, असं म्हणून तो प्रियाला आता जवळ घेतो आणि मिठी मारत तिला म्हणतो, जाऊ नको बेटा. आता नागराजकडे पाहून प्रियाही हसत असते. दुसरीकडे अर्जुन ऑफिसमध्ये येतो. त्यावेळी आता सुरेश म्हणतो, सायलीताई, अर्जुन सर अजूनही चिडलेले आहेत, आता काय करू? तेव्हा सायली म्हणते की त्यांच्यासाठी एक कॉफी घेऊन या आणि सँडविचेससुद्धा ऑर्डर करा. ठीक आहे असं सुरेश म्हणतो. तेवढ्यातच साक्षी तेथे येते आणि म्हणते, मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. आता सायलीला देखील तेथे पाहून तिला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी अर्जुन मात्र खूप रागात आता साक्षीकडे पाहू लागतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन म्हणतो, माझ्या चैतन्याला तू फसवलंस साक्षी, तेव्हा साक्षीच्या कॅरेक्टरबद्दल तुला बोलण्याचा ना अधिकार आहे ना तुझी लायकी, असं चैतन्य आता अर्जुनला म्हणतो. अर्जुनला आता खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.